महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अभिनव उपक्रम दारू नको दूध प्या. बिलोलीत नवीन वर्ष साजरे करण्यासाठी दारूऐवजी दूध पिऊन लोकांना धष्टपुष्ट राहण्यासाठी, नवीन वर्ष सुखसमृद्धीचे जाण्यासाठी चला व्यसनाला बदनाम करूया हे उपक्रम हाती घेऊन उपस्थित नागरिकांना नववर्षाचे स्वागत दूध पिऊन करण्याचे आवाहन केले.
व्यसनाच्या आहारी चाललेत आणि थर्टी फर्स्टच्या नावाखाली मद्यधुंद म्हणजे बारा वाजता दारू पिऊन खूप व्यसनाच्या आहारी चालल्यामुळं आपण दरवर्षी मागील दहा वर्षापासून बिलोलीमध्ये एकतीस डिसेंबरच्या सायंकाळी म्हणजे आज नऊ तरुणांना आणि इतर सर्व लोकांना व्यसनाचे दुष्परिणाम सांगून आपण त्यांना दूध वाटप करतो आणि दूध वाटप केल्यानंतर त्यांना सांगतो की आपण या यानंतरचं नवीन वर्ष आपण दारू सोडून, व्यसन पूर्ण सोडून दारू पिऊन निर्व्यसनी जगायचं आहे, हा उद्देश त्यांच्यासमोर ठेवून आपण नवतरुणांना एक नवा संदेश देतो की द दारूचा नव्हे तर द दुधाचा, हा संदेश देऊन आपण दूध वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी करतो. त्याच वर्षीप्रमाणे आपण यावर्षी केलेला आहे.
दुसरं फोटो.
इकडे काय झालं?
समोर समोर घ्या कमळाकर, तू कमळाकर हात, हा सर सोबत घ्या. हातात घ्या, हातात घ्या सर. सर एक मिनिट. हो हो झालं. हा हो सर घ्या, सरांना दे की. हा राईट सर, सर हा राईट चेस. हां हा राईट.
काही असे ॲप आहेत कॅमेराचे, ते दुधाचं विस्की होऊन जात.
<laughs> सर.